संपूर्ण देशामध्ये दे, महाराष्ट्रात सर्वाधिक कांदा पिकतो या कांद्याची मोठ्या काबडकष्ट करून शेती करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी अलीकडच्या काही वर्षांमध्ये जर आपण बघाल तर वर्षे बदलत आहे तसे कांद्याचे भाव हे वाढत गेले पाहिजे पण दुर्दैवाने कॅलेंडरचे वर्ष बदलत आहे पण बाजारभाव जे कमी कमी होत चालले शेतकऱ्याचा उत्पादन खर्च आज कांद्याच्या प्रति क्विंटलला किमान अडीच हजारापर्यंत आहे आणि आप आपल्याला भाव भेटतोय आठशे ते हजार रुपये आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचं कांदा पिकवण्यामध्ये जरी ताकद मोठी असली तरी कांद्याचे चांगले बाजारभाव मिळवण्यासाठी आपण कमी पडतोय आणि याला जर कोणी आडव येत असेल किंवा याच्यामध्ये मोठा हस्तक्षेप होता असेल तर हा सरकारचा होतो देशातल्या केंद्रामध्ये कुठलंही सरकार असू द्या मग ते कुठल्याही पक्षाचं असू द्या सातत्याने कांदा त्यांना स्वस्त दरात पाहिजे ही सरकारची भूमिका आहे आणि त्याचा बळी ठरतोय आपला महाराष्ट्रातला कांदा उत्पादक शेतकरी त्याचबरोबर इतर राज्यात जो कांदा पिकतो मग मध्य प्रदेश असेल गुजरात असेल राजस्थान असेल कर्नाटक असेल तेलंगणा आंध्र प्रदेश सगळ्याच शेतकऱ्यांना हा नाहक त्रास होतो होतोय आणि याच्यामध्ये शेतकऱ्यांचं कोट्यवधीचं वर्षाकाठी उत्पन्न बुडतंय आज महाराष्ट्रातल्या या वेगवेगळ्या वेग बाजार समित्यांमध्ये जाऊन महाराष्ट्र कांदा उत्पादक संघटनेच्या माध्यमातून आपण शेतकऱ्यांची जनजागृती करतोय व्यापारी बांधवांचे प्रश्न जाणून घेतोय आणि या माध्यमातून कांद्याचे बाजारभाव वर्षातल्या कुठल्याही दिवशी किमान तीन हजार रुपये प्रति क्विंटल म्हणजे तीस रुपये प्रति किलो यापेक्षा अधिक कसे मिळतील यासाठी महाराष्ट्र राज्य कांदोत्पादक उत्पादक शेतकरी संघटनेच्या नेतृत्वाखाली आपण काम करतोय लढा लढतोय सरकारशी संघर्ष करतोय राज्यातलं सरकार असेल केंद्रातलं सरकार असल आज मी महाराष्ट्रातल्या नाशिक जिल्ह्यातील शिंदर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या या मुख्य आवारामध्ये शेतकरी बांधवांशी व्यापारी बांधवांशी संवाद साधण्यासाठी आलो आहे आमची टीम आमच्या सोबत आली आहे आमचं म्हणणं एक आहे की जर आज महाराष्ट्रामध्ये मुबलक प्रमाणात कांदा आहे आज महाराष्ट्रामध्ये कांद्याचे भाव अगदी हजार ते आठशे रुपये प्रति क्विंटलला म्हणजे आठ रुपये दहा रुपये प्रति किलोला इतके निचंकी दर मिळत असताना केंद्र सरकारने त्यांचा बफर स्टॉक मधील कांदा राज्यातील आणि देशातील विविध शहरांमध्ये स्वस्त दरात पाठवण्यास के सुरुवात केली आणि त्याचा परिणाम म्हणून शेतकऱ्यांचा चाळीमध्ये साठवलेला जो कांदा आहे ज्या कांद्याला आज तीस रुपये पस्तीस रुपये म्हणजे क्विंटलला म्हणजे हजार साडेतीन हजार रुपये भाव मिळायला पाहिजे होता तो कांदा आपला कवडीमोल मातीमोल निचंकी दराने विकला जातोय आठ रुपये दहा रुपये किलोने त्याला सर्वशी केंद्रातलं सरकार जबाबदार आहे पण त्याला जबाबदार महाराष्ट्रातलं सरकार आहे कारण एकाच पक्षाचं देशात आणि राज्यात सरकार आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारापैकी कमीत कमी सव्वा दोनशे आमदार आता सत्तेत आहे पण कुठलाही आमदार खासदार मंत्री कांद्याच्या प्रश्नावरती शेतकऱ्यांना बाजारभाव मिळावा म्हणून पोट तिडकीने आणि आत्मीयतेने लढत नाही लढत येत नाही आपल्याच शेतकऱ्यांनी याच्यातून मार्ग काढावा लागेल आणि आपल्या कांद्याला दरवर्षी जर चांगला बाजारभाव मिळवायचा असेल तर देशांतर्ग देशांतर्गत आपला कांदा तर चांगल्या दरात गेलाच पाहिजे त्याची त्याचा प्रवास झाला पाहिजे त्या कांद्याचा पण परदेशात कांदा जास्ती असं निर्यात झालं पाहिजे हे मोठं कारण आणि सर्वात मोठं कारण कांद्याचे बाजारभाव पडण्याचं नाफेड आणि एन जो बफर स्टॉकचा कांदा आहे जो बाजारात आणून आपल्या शेतकऱ्यांच्या कांद्याचे भाव पाडतात याला जर कायमचा याचा बिमोड करायचा असेल याचं समूळ उच्चाटन करायचं असेल तर येणाऱ्या काळामध्ये आपल्याला सरकारकडून नाफेड आणि एन कांदा खरेदी शंभर टक्के बंद करायला लावू आणि त्याचाच आपण पाठिंबा मिळवण्यासाठी आणि तोच निर्णय घेण्यासाठी त्याचा श्री गणेशा म्हणजे नाफेड एन कांद्याची खरेदी कायमस्वरूपी बंद करण्याचा ही मोहीम आपण सुरू केली तो लढा आपण सुरू करतोय कांदा संघटनेच्या माध्यमातून त्याचा श्री गणेश उत्पन्न आपण यासाठी आपल्याला महाराष्ट्रातल्या प्रत्येक कांदा उत्पादक शेतकऱ्यांची साथ लागणार आहे व्यापारी बांधवांची साथ लागणार आहे तुम्ही बोगस खरेदीला मदत करू नका आमच्यापैकी कोणी शेतकरी असतील या बोगस खरेदीला मदत करता असेल त्यांना ही बोगस खरेदी आम्ही याच्यासाठी कुठले कागदपत्र देऊ नका ही खरेदी करू नका यासाठी लढा लढू आपल्या सर्वांची जर मोठ्या प्रमाणात साथ भेटली तर ही बोगस खरेदी बंद होईल आणि आपल्या शेतकऱ्यांच्याच मुख्य ज्या शेतकऱ्यांनी खरंच कष्टाने का कांदा पिकवलाय त्याच शेतकऱ्यांच्या कांद्याला भाव भेटेल उगीच कोणीतरी बोगस खरेदी करून जर आपले करोड रुपये जर लाटणार असेल तर आपल्याला कधी शेतकऱ्यांना कर्जबाजारीपणातून मुक्त होता येणार नाही आणि कुठलंही सरकार देशात किंवा राज्यात असेल आपल्या कांद्याला भाव हे वाढू देणार नाही आणि सातत्याने आपल्या कांद्याला जर बाजारभाव मिळवायचे असेल तर आपल्या शेतकऱ्यांचाच कांदा हा बाजारामध्ये मग महाराष्ट्रात असेल देशात असेल विदेशात असेल तो पोचला पाहिजे आज इथं बाजार समितीत या माध्यमातून आपण ठराव करतोय आज तारीख आहे साधारणतः सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आज आपण असा ठराव करतोय की महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या कुठल्याही मार्केट मध्ये कांदा खरेदी नवीन हंगामामध्ये करू नये तुमच्या शेतकऱ्यांचं या नाफेडच्या कांदा खरेदीला कांदा संघटना बंद करण्यासाठी जो लढा देत आहे त्याला पाठिंबा आहे का तुमचा पाठिंबा चांगला मिळाला येणाऱ्या काळात बोगस खरेदी आपण कायमची बंद करू आणि सरकारला आपण निकषून सांगू सरकारला आपण एकदम या पूर्ण महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या शेतकऱ्यांच्या वतीने आम्ही शब्द देऊ की देशात जितका कांदा लागतो तितका कांदा आम्ही पिकू पण आमच्या बाजारभावाला तुम्ही आडवे येऊ नका आम्हाला किमान तीन हजार रुपये प्रति क्विंटलचा भाव मिळू द्या शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीने शेती करू द्या आणि व्यापारी बांधवांना चांगल्या पद्धतीने व्यापार करू द्या हे जर सिस्टीम सगळी सरकारला खराब करायची असेल आणि ग्राहकांना स्वस्तात कांदा विकायचा असेल तर सरकारने स्वतः कांदा पिकवावा आमची कांद्याची शेती आम्ही बंद करतो आणि सरकारने मग आम्हाला कांदा शेती बंद ठेवायची एकरी दोन लाख रुपये दरवर्षी आमच्या हो खात्यावर पाठवाय आम्ही कांदा शेती बंद करतो सरकारने कांदा पिकवून ग्राहकांना फुकट वाटा हा आजचा ठराव झालाय नाफेड एनसीसीएफ ची कांदा खरेदी कायमची बंद केली जाईल याच्यासाठी पुढचा लढा आता सुरू झालेला आहे एकच पक्ष एनसीसीएफ नाफेडची कांदा खरेदी कायमस्वरूपी बंद फेड एन सी सी एफ ची कांदा खरेदी कायमस्वरूपी बंद एन सी सी एफ ची कायमस्वरूपी कांदा खरेदी बंद